सुप्रभात मंडळी, मी ऋषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. हे बघा, ह्यो आहे आमचो गडगो. तर ह्यो गडगो आहेत ना, आता खूप वर्ष वर्ष झाली या गडग्यात आमच्या पूर्वजांपासूनचो. तर आता ह्यो आहेत ना, इकडनं असो पडूक लागलो, कोसूक लागलो आहे, खराब झालेलो आहे. तर ह्यो गडगो आहेत ना, आता आम्ही चेंज करतो आहे. इकडे पूर्ण आता एक चिऱ्याचो चिऱ्याचा कुंपण, चिऱ्याचो गडगो घालणार आहोत आम्ही. आणि ते बघा, ते समोर चिरे दिसत आहेत, तर ते चिरे आपले आहेत. आणि ह्यो गडगो आपण साधारण आहेत ना एक ह्या गेटपर्यंत आमच्या घालणार आहोत एवढो. ओके. आणि इकडे आहेत ना एक पक्का पक्कू गेट कर तयार करून घेणार आहोत, कारण आहेत ना गुरा वगैरे इकडनं येतात आतमध्ये, आल्यानंतर इकडे आतमध्ये घराजवळची सगळी झाडं वगैरे पण खाऊन टाकतात. तर एकदा ह्यो गडगो घालून घेतला ना की आम्ही थोडे निश्चिंत होऊ, कारण आहेत ना बाहेर वगैरे जाताना म्हणजे सर्वजण ज्यावेळी आम्ही घरातनं बाहेर जातो तर आणि कोण नसला इकडे तर मग थोडीशी रुकरुक राहतं की आहे जर गुरा वगैरे भरली तर इकडनं गडग्यावरनं आतमध्ये तर परत मग खाऊन टाकतील वगैरे. तर त्यामुळे आहेत ना खूप दिवस आमचा ह्यो गडग्याचा प्लॅन चालू होतो, पण कामगार भेटत नव्हते. आता ह्यो पूर्ण गडगो गडग्याचं काम ह्या कशा प्रकारे होतं, या गडग्यात साधारण खर्च किती येतात, तर ह्याबद्दल डिटेलसुद्धा मी तुमका सांगेन. चिरे किती रुपये लागले, रेती किती रुपये साधारण, सिमेंटचे किती रुपये झाले, किती पोते सिमेंट लागले, किती चिरे लागले, ही सर्व माहिती सांगेन, जेणेकरून तुमका जर अशा प्रकारचं गडगो वगैरे घालायचं असत तर एक अंदाज येत म्हणून. तर मी आत्ताच उठला, अजून ब्रश पण नाही केला, पण त्या अगोदर ब्लॉगला सुरुवात केला आहे. बघा, हे असं गडगो आहे.
कुंभारवाडीत.
परवा येऊचेच नाही ते, बुधवारी अमावस्या आहे ना, येतात नाही येतील.
अमोशा नाही, अमोशाचं काय नाही, अमोशाचं काय नाही.
सिमेंट आलाय आमचा पाच पोती, पण अशी रस्त्यावर गाडी लावलाव ना, हे बघा अशी गाडी आली की परत एस टी वगैरे आली किंवा मोठी गाडी आली की परत गाडी हलवू लागते सारखी सारखी. तीन पोती नेलेली आतमध्ये, दोन आहेत आता. बच्चू चाललो फवारणी, फवारणी चालली, फवारणी सुरू आहे आता जोरात कोकणात.
आता पण मित्र तू काय गेलो होतं
डांबे शेगलावरची
दाखव. तर मित्र हे बघा, हे आपल्या शेगलावरचे डांबे आहेत. किती आहेत? दहा एक आहेत, जास्त असते वाटतं.
निजलं नाही असते.
चार आणि चार आठ आणि दहा आहेत. बघा मित्र, तुम्ही सांगा मोजून किती आहेत ते. आता काय किंमत माहिती आहे का कसे डांबे मिळतात?
नाही बाबा, यंदाचं काय माहिती नाही, आम्ही विकत नाही, थोडेसेच आहेत ना डांबे, लहानसो शेगुल आहे, तोडलेलो ते का आता परत फाटे फुटले आहेत त्याचे.
हम्म शेगुल आहेत मग आपल्यापुरते हा आहे तसे.
हा हा आपल्या पुरते आहेत.
ओके, तर आता हे काय तळणार आहेस ना, तळ थोडेसे.
चालेल, थोडेसे भाजीत टाकणार आहे, थोडेसे भाजीत टाकणार आहे वाटाण्याच्या आणि थोडे हा.
मित्र माका आहेत ना, हा ओके तळणार. माका आहेत ना मित्र हो, तळलेले डांबे आवडतात. माका तशी डांब्याची भाजी जास्त आवडत नाही, पण तळलेले डांबे आहेत ना मस्त, माका जाम आवडतात. तर मित्र हो बघा जरा मीटरचा आमच्यात ना प्रॉब्लेम झालो होतो. तर काही दिवसांपूर्वी आहेत ना गुंड्यान जुगाडू काम करून दिला नव्हता आणि आता तो परिपूर्ण काम करून देत आहे. त्यासाठी आलोय भाऊ भाऊ माझो. तर गावखडीत कोण इलेक्ट्रिकलचे काय ऑर्डर असतात तर गुंड्याशी तुम्ही संपर्क साधू शकता. गावखडी किंवा गावखडी पंचक्रोशी खही सुद्धा फिटिंग बिटिंग सगळा इलेक्ट्रिकल इलेक्ट्रिकल संदर्भात सर्व काम गुंड्या करता. बाळादा हे बघा ह्याच्यातली वायर द्या ना अशी सेम.
Two point five.
हां बघा, ही आता आपण वायर घेतलेली आहे आपल्या बाळादादांकडून. इथे आहेत बाळादादा. नमस्कार दादा.
नमस्कार.
<laughs> तर बाळादादांचं आहेत ना हे इलेक्ट्रिकलचं दुकान पण आहे आणि त्याचबरोबर बाळादादा आहेत ना इथे हे बघा ज्योतिष विषय विशारद, तर याच्यामध्ये त्यांचा अभ्यास सुद्धा आहे.
ज्योतिष विषय
आणि बाळादादा तुम्ही पत्रिका बनवता आणि पत्रिका बघता पण ना, दोन्ही पण असतं.
बनवतो, बघतो, दोन्ही करतो.
आणि तुमचं आता हा ह्या शॉपचं टायमिंग काय आहे?
इथे सकाळी दहा ते साडेआठ वाजेपर्यंत.
ओके, दहा ते साडेआठ वाजेपर्यंत.
साडेआठ.
<clears throat> अच्छा, तर मित्र जर कोणाला कोणाच्या लग्नाच्या पत्रिका वगैरे बघायच्या असतील किंवा जुळवायच्या असतील किंवा पत्रिका कोणाच्या बनवायच्या असतील तर इथे आप हा हा इतर काय असेल ज्योतिष संदर्भात तरी सुद्धा बाळादादांकडे आहेत ना तुम्ही येऊ शकता, संपर्क साधू शकता.
का इतर काय असेल, इतर काय?
बघा जय गजानन इलेक्ट्रिकल्स, जय गजानन ज्योतिष विद्या केंद्र. आमच्या इथे जन्मपत्रिका तयार करून मिळेल, ज्योतिष विषयक सुयोग्य मार्गदर्शन मिशे मिळेल. नितीन दाते आणि हा आहे बाळादादांचा नंबर. तर या नंबरवरती आहेत ना तुम्ही संपर्क साधू शकता. हे बघा ही आहे आमची गावखडी. इथे हे मेडिकल आणि ह्या साईडला सलून आहे आणि तिथे आपलं समर्थ क्लिनिक आहे. तर त्याच्या समोरच इथे तुम्ही हे बाळादादांचं दुकान आहे. तर या ठिकाणी येऊन तुम्ही काय असेल ते संपर्क साधू शकता.
फोन करून संपर्क करून या.
हा संपर्क करून या, मी नंबर दिलेला आहे त्यावरती तुम्ही संपर्क साधू शकता. चला दादा.
हां, thank you.
<laughs> जरा शेठ बरोबर आहे काय? अरे ती मोठीच होती त्यांच्याकडे, टू पॉईंट फाईव्हचीच हवी होती ना.
होय.
बिल आहे ना, बिल आमचा सहाशे ते सातशे यायचा, तेहतीसशे झाला बिल. चायला आता परत एकदा जाऊ. हो मीटर पण आहेत ना, हो बघा, ह्यो मीटर आहेत ना तो चेंज केलेलो आहे.
हेवी इलेक्ट्रिशियन आहे, हेवी इलेक्ट्रिशियन. ए ए सप्लाय बंद आहे त्यांचा, सप्लाय बंद करून टाकला.
पहिलं होतो ना तो दुसरं होतो मीटर, त्याच्यात तो फॉल्ट होतो, रिव्हर्स झालो होतो, म्हणून आम्ही चेंज केला. चेंज करून पण आता तसंच सेम. आता करायचं काय, पुन्हा एकदा जाऊन थंय त्या त्या ठिकाणी ऑफिसला जाऊन भेटू लागत. आपला इलेक्ट्रिशियनचा म्हणजे ह्याच्या लाईट संदर्भात ऑफिस आहे ना, नेरूळ आहे, नेरूळ नेरूळ तर इकडे मुंबईत, आमच्या इकडे नेरूळ आहे, नेरूळ. तर त्या ठिकाणी आता जाऊ लागत ऑफिसमध्ये. ओके, आणि आता आता फ्यूज लावलेलो आहे,
झाला मी आता आली लाईट, लाईट आली.
सावकाश.
अबं आली काय?
काकी.
आली काय?
आई लाईट आली काय? आली? ओके.
झालं सर.
अरे गुंड्या एक नंबर काम केलंस रे तू. आणि आता इकडे बघू शकता तुम्ही, हा बघा एवढं सर्व असतात ना, एवढं हो गडगो ओपन करून झालेलो आहे अशा प्रकारे. आता पुढे अजून हे बघा तिथपर्यंत आहे अजून, त्या पोपळींच्या जरा पुढे साधारण एक दोनशे दगड वगैरे असे. आता बघूया किती लागत आहेत ते दगडी, चिरे किती लागणार, त्याच्यानुसार सर्व आपला कोटेशन येत आणि आता आम्ही तुमका सांगेन. तर मित्रो आई आहे ना आता डांबे तळताय, तर मी तुमका दाखवतोय कशा प्रकारे आपण डांबे तळू शकतो. तर सुरुवात करूया आई.
हम्म. हे जरा जाडे जाडे घ्यायचे हा, जाडे जाडे डांबे घ्यायचे जरा.
काय जाडे? ओके, हां हां, मग हे तू सर्व तळत नाही आहेस मग ह्याच्यातले?
हा म्हणजे हे आता बारीक आहेत एकदम. नाही नाही, हे थोडे भाजीत टाकणार आहे. हा,
अच्छा, मग हे बघा आई आहे ना आता बोलतोय की जाडे डांबे तळायचे म्हणून ह्याच्यात.
हे जरा बघून घेतोय थोडे थोडे जाडे असे.
ओके
बस ना,
बस.
हे भाजीत टाकते.
ओके, डांब्याची भाजी. डांब्यात आणि काय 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 टाकणार त्याच्यात डांब्याच्या भाजीत?
हं. डांब्यात हिरवे वाटाणे टाकणार आहे.
ओके,
हा, वाल, डांबे, वांगी, बटाटा आणि अशी ती भाजी चांगली होता.
असं मिक्स सर्व भाजी.
पण आमच्याकडे तेवढे नाही, वाटाणे हिरवे आहेत घातलेले ना, मग त्याच्यात डांबे टाकते.
ओके,
हम्म.
अच्छा, आणि हे तळत आहे.
पावटा वगैरे असला वांग्यात ना आणि डांबे तर चांगली होता भाजी ती पण.
हां, ओके,
हम्म. मी आता हे शिजत ठेवते हा, जरा जरा शिजवून.
पहिले शिजवू लागतं.
भाजीचे नाही, हे तळण्यासाठी आहेत ना, ते थोडे शिजत ठेवायचे.
हां, ओके, हां,
जरा नरम झाले ना काय मग ते तव्यावर तळायचे.
ओके.
हम्म. जरासं मीठ पण त्याच्यात आधीच टाकायचं.
हम्म. तर आईनं आता हे बघा डांबे तळत ठेवलेले आहेत, सॉरी शिजत ठेवलेले आहेत, आणि त्याच्यानंतर त्याच्यात थोडासा मीठ टाकून घेतलेलं आहे.
शिजत.
ही भाजीच आहे ना हा?
हा, ह्या भाजीच.
पहिला येत नाही बघा, टोप तव्यावर ठेवलेला आणि त्याच्यातलं पाणी जरासा उडून जाण्यासाठी गरम केलेलो आणि अशा प्रकारे थोडासा तेल टाकलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग
कांदा
कांदो टाकलेला पहिलो, नेहमीप्रमाणे पहिलो कांदो साधारण गरम करून घ्यायचो, नरम होऊ घ्यायचो.
जरासं नरम होऊ देतो.
तोपर्यंत आपले तिकडे हे बघा डांबे उकडतायत. ओके. आणि त्याच्यानंतर मग आता ह्यो टोमॅटो टाकताय
कढीपत्ता.
आणि कढीपत्तो पण. आणि ह्यो आता एकजीव करून घ्यायचो. आणि त्या साईडला तुम्ही बघू शकता बघा डांबे पण उकडलेले आहेत. ओके. आणि त्याच्यानंतर ह्यो मसालो, ह्यो घरगुती मसालो आहे काय,
हा हा घरगुती मसाला.
तर त्याच्यानंतर हा घरगुती मसाला टाकलेला अशा प्रकारे. आणि इथे तुम्ही पाहू शकता हे बघा, हे आहेत वाटाणे, हिरवे वाटाणे. तर हे उकडवून घेतलेले आहेत ना आई पहिले.
हो हो.
आणि त्याच्यानंतर थोडीशी आली हळद. आणि हे बघा हे वाटाणे टाकून घेतलेले आहेत, ते पहिले उकडवून घेतलेले आणि त्याच्यानंतर हे टाकलेले वाटाणे. म्हणजे इन शॉर्ट आता पहिले वाटाण्याची भाजी झाली. तर आता त्याच्यानंतर आले हे डांबे.
डांबे ना आधी नाही टाकायची, थोडी भाजी शिजल्यावर टाकायची.
मग
आता ही थोडी शिजली होती ना, कड आला होता वाटणं, मग आता टाकलं, नाहीतर ते एकदम असे हे होतं, जास्त शिजतं, हा फुटतात.
ओके काय, अच्छा, म्हणजे ते एकदम हां फुटतात ते, मग चावूक भेटत नाही व्यवस्थित.
हं. हं. आणि हे आता शिजले आहेत, हे गॅस बंद करते.
ओके ठीक आहे. तर इकडचे डांबे हे शिजलेले आहेत.
आला लसूण पेस्ट टाकते थोडी.
तर त्याच्यानंतर हे बघा याच्यात थोडीशी आलं लसूण पेस्ट टाकायची आहे.
हा हा घरगुती गरम मसाला.
ओके, हा आला घरगुती घराशी बनवलं.
हा गरम मसाला.
ओके टाक. त्याच्यानंतर आला ह्या आता वाटाप.
हां त्याच्यात कोथिंबीर वगैरे आहे वाटतं टाकलेली.
अच्छा, एक नंबर. हे आता त्याच्यावर आईन झाकण ठेवलेलं आहे कड येण्यासाठी.
आणि थोडंसं पाणी ठेवते, मग थोडं पाणी ओतणार ह्याच्यातला भाजी.
ओके अच्छा. आणि आता डांबेची प्रोसेसिंग इकडे सुरू आहे. तर आता मित्रो आईन आहेत ना, हे बघा डांबे काढून घेतलेले आहेत उकडलेले, आणि त्याच्यात जरासं मीठ टाकलेलं आहे.
जरासं जर आला लसूण पेस्ट,
आणि ही आहे आलं लसूण पेस्ट.
तर आता ती व्यवस्थित मिश्रण करून घ्यायचे आणि त्याच्यात आली आता ही हळद.
लावून.
थोडंसं मसाला जास्त कर.
हां, मसाला जास्त म्हणजे जरासं ओलसर डांबे ठेवले ना तर मसाला चांगलं लागतं एकदम.
हां, अच्छा, असं आहे काय?
हम्म. एकदम सुके सुके घेतले काय मसाले चिकटत नाही.
ओके. तर मित्रो जास्त सुके डांबे घ्यायचे नाही. तर मित्रो आणि त्याच्यानंतर आहेत ना याच्यात मसाला टाकून घेतलेला आहे बघा. ओके, आणि ते पुन्हा एकदा मिक्स करायचे व्यवस्थित. आणि हे डांबे आहेत ना मित्रो, सीझनमध्ये भेटतील तेव्हा खायचे, कारण हे खूप पौष्टिक असतात.
ह्याचं पीठ.
मसाला लावून घेतल्यानंतर याच्यात टाकायचं थोडंसं कॉर्नफ्लॉवरचं मीठ, मीठ नाही पीठ, तांदळाचं पीठ काय.
नाही, तांदळाचा. हो.
अच्छा, तर याच्यात घेतलेलं आहे त्या म्हणजे तांदळाचं पीठ. आणि आता यात
त्याच्यात त्याच्यात ह्यो मसाला टाकतोय.
परत टाकायचं हो, हे आपलं घरगुती मसालो.
हा पीठ, हा पिठात थोडंसं.
ओके, त्याच्यात आता पिठात थोडंसं मसाला टाकलेला आहे. तोपर्यंत आहेत ना आई जरा पाणी ह्या गरम झालेला भाजीत टाकते. बघा भाजी झालेली आहे मस्तपैकी, एका कलर आलेलो आहे. तर अशा प्रकारे तुम्ही डांब्याची भाजी करू शकता. आणि पुन्हा एकदा त्याका आता कड योग द्यायचो ना.
हा, मीठ टाकायचं आहे.
अच्छा, याच्यात आता मीठ टाकायचं चवीपुरता. तर ह्या चवीपुरता मीठ टाकलेलं आहे. तर आता आईन तेल टाकलेलं आहे कढईत, कढई नाही तव काहीतरी आहे, तर त्याच्यात तेल टाकलेलं आहे. आणि त्याच्यात आता हे बघा एक एक हे डांबे आहेत ना, ह्याच्यात बुडवून तांदळाचं पीठ आणि मसाल्यात त्यात एक एक डांबे आई त्याच्यात सोडणार अशा प्रकारे. तर अशी ही रेसिपी आता थोडा वेळ हे तळूक द्यायची आणि डांब्याची भाजी पण या ठिकाणी होत आहे. जेवायला या मित्र हो, आपली डांब्याची भाजी तयार झालेली आहे. आता मेनूमध्ये काय काय आहे सांगते तुमका. चपाती, तळलेले डांबे, डांब्याची भाजी, डांबा वाटाणा टोमॅटोची भाजी, भात आणि डाळ. सो अशा प्रकारे मस्तपैकी साधं सरळ सिंपल असं जेवण आहे. जेवायला या. तर मित्र संध्याकाळ झालेली आहे आजच्या दिवसाची आणि ब्लॉग पण संपवायची वेळ आलेली आहे. आणि आजचं ह्यो ब्लॉग कसं वाटलो माका कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखादा सुंदर व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय, टाटा. ओके.